नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज परत एक आरोग्याची समस्या खूप कॉमन आहे ज्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत, ते म्हणजे शरीरावरील वेगवेगळ्या प्रकारच्या असणाऱ्या गाठी. तर शरीरावर खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गाठी येत असतात, तर त्याची अनेक कारणं आहेत. प्रत्येक गाठी कोणत्या पोझिशनला येत आहे, कोणत्या जागेवरती आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे रिझन, कारणं वेगवेगळे असतात आणि आपण त्याच्यावर ट्रीटमेंट कसं घेतलं पाहिजे याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर अनेक शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी गाठी येतात बघा. मुख्य ज्या मेन खूप कॉमन अशा गाठी आहे ते म्हणजे लायपोमा, ज्याला आपण चरबीच्या गाठी म्हणतो, ज्या शरीरावर कुठेही येऊ शकतात. मोस्ट कॉमन जी त्याची साईट आहे या भागामध्ये जास्त येतात, त्या मानेवरती येतात, तुमच्या मांडीवरती येतात, ट्रंकवर म्हणजे पोटावरती येतात आणि त्या अशा खूप सॉफ्ट असतात. मोस्टली ज्या असतात, जी सुरुवात जेव्हा होते खूप नरम असतात त्या आणि मुव्हेबल असतात. म्हणजे आपण समजा दाबलं एका साईडने तर त्या मूव्ह होतात एका बाजूने दुसऱ्या बाजूला सरकणाऱ्या गाठी असतात त्या. तर ह्या चरबीच्या गाठी असतात. परत आपल्या सिस्ट शरीरावर कुठे तयार होतात. अनेक पेशंट येतात आमच्याकडे ज्यांना सिस्ट असतात. सिस्ट म्हणजे काय, तर आपली जी स्किन असते या त्वचेच्या खाली किंवा त्वचेच्या मधामध्ये गाठी तयार होतात. तर पुष्कळ जणांना हातावर तयार होते, कपाळावर होते, डोक्यामध्ये सिस्ट होतात, पाठीवरती सुद्धा सिस्ट तयार होतात. तर त्या सिस्ट ज्या असतात ज्या पाठीवरच्या मोस्टली त्यांना पुष्कळ जणांना बघतो आपण, त्याला असं तोंड असते, कधी कधी त्याच्यातून खराब द्रव्य असा डिस्चार्ज होतो त्याच्यामधून आणि खूप असं त्याला खूप खराब अशी स्मेल येते, ऑफेन्सिव्ह स्मेल राहते. परत लिम्फ नोड्स, मग लिम्फ नोड जेव्हा वाढतं म्हणजे शरीरात तुम्हाला कुठे काही इन्फेक्शन असेल, समजा तुमच्या तुम्हाला समजा सर्दी खोकला खूप जास्त टॉन्सिल वाढलेले असतील तर तुम्हाला या भागामध्ये गाठी तयार होऊ शकतात, इथचे लिम्फ नोड वाढतात. पुष्कळ पेशंट येतात, काही जणांना डोक्यामध्ये दुःख तयार होतात, वारंवार डोक्यात इन्फेक्शन होते, काहीतरी दुःख तयार होतात, कोणाला कानामध्ये खूप सिव्हिअर इन्फेक्शन होते, त्याच्यामुळे सुद्धा मानेवरचे लिम्फ नोड जे असतात ते वाढलेले असतात पेशंटचे, मानेवरती सुद्धा गाठी तयार होतात. किंवा ज्या पेशंटला रिकरंट पुष्कळ लहान मुलांना पॅरेंट्स घेऊन येतात की ज्यांच्यामध्ये हिस्ट्री असते की यांना नेहमी ताप येतो, नेहमी नेहमी सर्दी खोकला होत राहतो या पेशंटला, त्यांची इम्युनिटी ज्यांची कमी असली त्यांनासुद्धा नेहमी नेहमी मानेवरती गाठी येत असतात, मागच्या साईडला येतात, कोणाला समोरसुद्धा येतात. तर अशा अनेक प्रकार आहेत गाठीचे. कोणाला ॲलर्जीच्या प्रॉब्लेममुळे सुद्धा गाठी येतात, जसं कोणाला काही ॲलर्जी असेल, खाजेचा त्रास असेल ॲलर्जी, जसं कॉमन आपण त्याला पित्त म्हणतो, तर त्या हाईव्ज अशा गाठी शरीरावर त्यासुद्धा तयार होऊ शकतात. काही गाठी प्रमाणात, जसं आता लायपोमाच्या ज्या गाठी म्हटलं चरबीच्या, तर इथे काही प्रमाणामध्ये अनुवांशिकतासुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. आणि कॅन्सरच्या गाठी, तर पुष्कळ पेशंट आहे, थोडं जरी गाठ कुठे आली तर खूप लवकर घाबरतात. तर आपण न घाबरता पहिले डॉक्टरकडे गेलं पाहिजे, डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. सहसा ज्या कॅन्सरच्या ज्या गाठी असतात ह्या पेनफुल पण असू शकतात किंवा पेनलेस पण असू शकतात, पण त्या एकदम हार्ड असतात, कठीण असतात, एकदम कडक असतात आणि त्याचं डायग्नोसिस लवकर निदान करणं जरुरी आहे. एखाद्या शरीरावर कुठे जर कॅन्सर झाला तर ते लिम्फ नोडमधून ते पूर्ण शरीरामध्ये गाठीचा त्या कॅन्सरचा फैलाव होऊन तुमच्या लिम्फ नोड्स वाढलेल्या असतात. काही पेशंट अनेक आमच्याकडे येतात ज्यांना स्तनामध्ये गाठी असतात, तर त्याचं लवकर निदान करणं खूप जरुरी आहे की साधी गाठ आहे की कॅन्सरची आहे. मग कॅन्सरच्या जर गाठी असल्या तर ते मेटास्टॅसिस त्याचं होऊन ते हळूहळू फैलत जाते. तुमच्या ॲक्झिलामध्ये म्हणजे काखेमध्ये सुद्धा गाठी तयार होतात, एका ब्रेस्टमधून दुसरीकडे, मग लंग्समध्ये, लिव्हरमध्ये, शरीरामध्ये हे मग मेटास्टॅसिस ते कॅन्सरचं होत राहते, कुठेही जर कॅन्सर झाला तर. तर अशा कुठल्याही जर गाठी असल्या तर सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याचं निदान पहिले, की ह्या गाठी नेमक्या कशाच्या आहेत आणि त्याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट आपण घेतलं पाहिजे. पुष्कळ वेळा पेशंट गाठीसाठी औषधी घेत नाही. चरबीच्या गाठी, आता माझ्याकडे माझा साकोलीचे पेशंट होते, त्यांना चरबीच्या गाठी ज्या आल्या होत्या लायपोमा, ह्या मल्टिपल येतात, म्हणजे खूप साऱ्या येतात, एक आली का परत दुसरी, तिसरी आणि हळूहळू हळूहळू तिची साईज जी वाढत जाते. पुष्कळ वेळा ह्या चरबीच्या गाठीपासून त्रास काहीच राहत नाही पेशंटला, फक्त ते दिसायला खूप मोठ्या दिसतात. परंतु एखादी जरी गाठ ही एखाद्या मज्जातंतूवर आली, म्हणजे एखाद्या नर्ववर किंवा एखाद्या नसेवर आली आणि ती नर्व जर प्रेस झाली तर मग त्या भा भागाचा त्यांना दुखणं, पेन. आता मधात माझ्याकडे पेशंट होतं, त्यांना हाताला गाठ आली होती, इतकी मोठी झालेली होती ती की त्याच्यामुळे त्यांचा हा समोरचा जो हात आहे, थोडं जरी लिहिलं, थोडं जरी काम केलं तरी त्यांना खूप पेन व्हायचा आणि त्या गाठीमुळे चांगलं प्रेशर तिथे तयार झाल्यामुळे हळूहळू हातसुद्धा ढिला पडायला लागला होता. तर खूप कमी प्रमाणामध्ये बघायला मिळते असं लायपोमामध्ये, पण जर ती तुमच्या एखाद्या नर्वला प्रेस करत असेल तर तुम्हाला नक्कीच आपलं रोजच्या ज्या मुवमेंट्स असतात त्याला ते हॅम्पर करू शकते, त्याचा त्रास होऊ शकतो. तर लवकरात लवकर त्याचं ट्रीटमेंट सुरू केलं पाहिजे. जे साकोलीचे पेशंट मी सांगितलं तुम्हाला, त्यांनी तीन वेळा ती म्हणजे तीन वेळा दोन दोन तीन तीन गाठी काढल्या त्यांनी लायपोमाच्या, आणि काढल्यानंतर परत त्यांना तयार झाला. आता पूर्ण पोटावर त्यांना आल्या होत्या. जेव्हा माझ्याकडे आले त्यांनी सांगितलं, मॅडम माझ्या छातीला आलं होतं, हातावरती होती ते मी काढली, माझ्या पाठीला बॅकलासुद्धा होती ते पण काढली, पण परत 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 दोन वेळा मी काढल्यानंतर परत ह्या एवढ्या साऱ्या तयार झाल्या. आता ट्रीटमेंट सुरू आहे आणि खूप आणि पुष्कळशा गाठी त्यांच्या कमी झाल्या, काही गेल्या आणि काही खूप कमी साईज झाली आहे त्यांची. सगळ्यात महत्त्वाचं आहे का नवीन तयार होणं बंद झालं पाहिजे आणि जे आहे ते कमी झालं पाहिजे. म्हणून कुठलंही जर शरीरावर गाठी असेल तर पहिले त्याचं डायग्नोसिस, त्याचं निदान, जर इन्फेक्टिव्ह असतील तर त्याचा काही ब्लड टेस्ट करावं लागतात, बघावं लागतं आपल्याला की हे कशाचे आहे, साधी आहे, कॅन्सरची आहे किंवा कुठलं इन्फेक्शन तुम्हाला झालं आहे का. पुष्कळ वेळा जर पेशंटला ट्युबरकुलोसिससारखा आजार असेल त्याच्यामुळे सुद्धा गाठी तयार होतात. तर असे अनेक प्रकार आहेत बघा. म्हणून योग्य डॉक्टरच्या सल्ल्याने आपण नक्कीच ट्रीटमेंट घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी खूप चांगल्या मेडिसिन आहे, फक्त आपल्याला माहिती नसतं. आपल्याला गाठ आली तर आपल्याला एकच सुचतं की जायचं डॉक्टरकडे आणि काढून टाकायची, रिमूव्ह करायचं. परंतु सगळ्या गाठींची काढण्याची गरज नसते, आवश्यकता नसते. कारण तुमच्या शरीरामध्ये जर एकदा टेंडन्सी तयार झाली आहे वारंवार तयार होण्याची, तर परत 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 तुम्हाला गाठी त्या तयार होणार. पुष्कळ जणांना इथे गँग्लियन तयार होतो, गाठ होतो रिस्टला, तर त्याचंसुद्धा पेशंट माझ्याकडे ज्यांनी दोन दोन वेळा ते गँग्लियन काढलं, परत त्यांना ती वाढ झालेली आहे. तर शरीरात एकदा जर टेंडन्सी तयार झाली तर ती परत होणार. म्हणून होमिओपॅथीचं मेडिसिन जे आहे तुमचं ते पण कमी होणार आणि नवीन तयार होणंसुद्धा ते बंद करून दे करणार. इतकं चांगलं औषधी होमिओपॅथीचं त्याच्यामध्ये काम करतात. म्हणून जर असं कुठलंही गाठीचा प्रॉब्लेम असेल, लवकरात लवकर आपण भेटलं पाहिजे आणि त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे. Thank you, धन्यवाद.